श्रींची पालखी विदर्भाची पंढरी म्हणून शेगाव शहरात दाखल. पंढरपूर वारीनंतर पाचशे चोपन्न किलोमीटर पायपीट प्रवास पूर्ण. पंढरपूर पायदळ वारी करून श्रींची पालखी अखेर एकतीस जुलै रोजी आपल्या स्वगृही विदर्भाची पंढरी शेगाव शहरात परतली आहे. दोन जून रोजी तब्बल सातशे वारकऱ्यांसह पालखी पंढरपूरच्या दिशेने रवाना झाली होती. त्यानंतर दहा जुलै गुरुवारी परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली होती. तब्बल पाचशे चोपन्न किलोमीटरचा हा प्रवास वारकऱ्यांनी केवळ पायी पार केला आहे. बावीस तासात हे पायपीट करत पालखी पुन्हा शहरात दाखल झाली. शहरात आगमन होताच शहरातील विविध पक्षांचे पदाधिकारी, मान्यवर, प्रशासन यांनी भक्तिभावाने पालखीचे वेगवेगळ्या ठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आले. शहरात माऊलींचे स्वागत करीत व फुलांनी सजवलेली तोरणं, ढोल ताशांच्या गजरात आणि टाळ मृदुंगाच्या गजरात वारकऱ्यांचे स्वागत करण्यात आले. भक्तिमय वातावरणात संपूर्ण शहर न्हालं होतं. ही वारी केवळ प्रवास नव्हे, तर श्रद्धा, समर्पण आणि एकात्मकतेचा अनोखा अनुभव ठरला. Bureau report, India news one Marathi.